नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, पेन्शनधारकांना बँकेतून आले अलर्ट, तीस नोव्हेंबरपर्यंत आहे मुदत, तर पेन्शन होणार डिसेंबरपासून बंद. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पेन्शन वेळेवर मिळवण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ते सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ते तीस नोव्हेंबरपर्यंत प्रमाणपत्र सादर करू शकतात. साठ ते ऐंशी वर्षे वयोगटातील ज्येष्ठ नागरिक एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत ते सादर करू शकतात. हे काम घरबसल्या ऑनलाईन सहज करता येईल. अधिकृत ॲप डाउनलोड करून सादर करता येणार आहे. शिवाय सादर करण्यासाठी तुमच्या घरी पोस्टमनलाही बोलावू शकता. जर तुम्ही एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान हे प्रमाणपत्र सादर केले नाही तर पेन्शन थांबू शकते, असे बँकेने आदेश दिले आहे. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हे पेन्शनधारकांसाठी बायोमेट्रिक आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पेन्शनधारक व्यक्ती जिवंत आहे की नाही हे यामुळे कळते. जर एखाद्या पेन्शनधारकाने ते सादर केले नाही तर त्यांना डिसेंबरपासून पेन्शन मिळणे बंद होईल. कुठे करावा संपर्क? पेन्शनधारक त्यांच्या संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिससाठी अधिकृत जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड करू शकतात, आवश्यक माहिती देऊ शकतात आणि प्रमाणपत्र सादर करू शकतात. याशिवाय ते जवळचे जीवन प्रमाण केंद्र, बँक किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन देखील नोंदणी करू शकतात. जर तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर तुमच्या पेन्शनवर काय परिणाम होईल? जर तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर केले नाही तर तुमची पेन्शन थांबवली जाऊ शकते. पेन्शन वेळेवर मिळवण्यासाठी तुम्हाला दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. जर एखाद्या पेन्शनधारकाने अनेक महिने सतत पेन्शन काढली नाही तर त्याला मृत मानले जाऊ शकते आणि पेन्शन थांबवली जाऊ शकते. भेटूया पुन्हा अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.